मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांचे सातपूरला उत्साहात स्वागत. शिवसेना महानगर संघटक श्री देवा जाधव व उपविभाग प्रमुख धीरज शेळके यांच्या स्वागतासाठी पुढाकार. शिवसेनेचे राज्यव्यापी अधिवेशन मंगळवार दिनांक तेवीस रोजी त्र्यंबक रोडवरील हॉटेल डेमोक्रेसी येथे आयोजित करण्यात आले. या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आज पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे, युवा नेते आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत आणि शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी सातपूरला आले असता त्यांचे शिवसेना महानगर संघटक श्री देवा जाधव, शिवसेना उपविभाग प्रमुख श्री धीरज शेळके यांच्या पुढाकाराने जंगी स्वागत करण्यात आले.
थोडे थोडे मागे.
यावेळी शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. पपाई नरसी चौकामध्ये श्री देवा जाधव व धीरज शेळके यांच्या पुढाकाराने एकावन्न फुटी पुष्पहाराने श्री उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी फटाक्यांची आतषबाजी, दोन तासांचा गजर करण्यात आला. देवा जाधव व धीरज शेळके यांनी केलेल्या सत्कारामुळे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे भारावून गेले. यावेळी शिवसेनेचे माजी नगरसेवक मधुकरराव जाधव तसेच शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी गोकुळ भाऊ निगळ, इंद्रमान आप्पा सांगळे, दिनकर कांडेकर, माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, समाधान देवरे, गोकुळ नागरे, अशोक पारखे, विजय बुरकुल, साहेबराव जाधव, वैभव ढिकले, किशोर निकम, नरेश सोनवणे, जी एस सावळे, योगेश जाधव, बाळासाहेब रायते, राजू पाटील, अनिल भावले, गौरव जाधव, अंकित पारखे, चेतन खैरनार, विजय शिंदे, गौरव सोमवंशी, डॉक्टर सौ वृषाली सोनवणे, सागर शेळके, मीनानाथ गाडे, विकास सोनवणे यांच्यासह नागरिक, शिवसैनिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थोडे थोडे मागे.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.